कृषी मंत्री धनंजय मुंडे यांना कोरोनाची लागण, प्रकृतीबाबत माहिती आली समोर. जाणून घेऊया सविस्तर माहिती काय आहे ती. कोरोनाचा धोका वाढत चालल्याचं दिसत असून नवीन व्हेरियंट आणखी घातक असल्याची माहिती समजत आहे. कोरोना आता परत एकदा हातपाय पसरवायला लागल्याचं दिसत आहे. अशातच मंत्री धनंजय मुंडे यांना कोरोनाची लागण झाली आहे. कोरोनाचा नवा व्हेरियंट पसरत चालला आहे, धोका वाढत चालला असल्याचं दिसत आहे. अशातच राज्यातील महायुती सरकारमधील कृषी मंत्री आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते धनंजय मुंडे यांना कोरोनाची लागण झाली आहे. धनंजय मुंडे यांना खोकल्याचा त्रास जाणवत होता. त्यानंतर त्यांनी कोरोनाची चाचणी करून घेतल्यावर ते पॉझिटिव्ह असल्याचं समजलं. याबाबत धनंजय मुंडे यांनी ट्विट करत माहिती दिली. काय म्हणाले धनंजय मुंडे? नागपूर अधिवेशन संपल्यानंतर अस्वस्थ वाटू लागल्याने मी तपासणी केली. त्यानंतर पुन्हा एकदा covid पॉझिटिव्ह असल्याचे आढळून आले. मला सध्या फारसा त्रास नाही, मात्र डॉक्टरांच्या सल्ल्याने मागील चार दिवसांपासून क्वारंटाईन राहून योग्य उपचार घेत आहे. काळजी करण्याचे कोणतेही कारण नाही, असं धनंजय मुंडे यांनी सांगितलं. धनंजय मुंडे पुण्यातील मॉडर्न कॉलनीतील घरात क्वारंटाईन झाले असल्याची माहिती समजत आहे. नागपूर अधिवेशन संपल्यानंतर अस्वस्थ वाटू लागल्याने मी तपासणी केली असता पुन्हा एकदा covid पॉझिटिव्ह असल्याचे आढळून आले. मला सध्या फारसा त्रास नाही. यामध्ये कोरोनाचा नवा व्हेरियंट घातक. कोरोना हा नवा सब व्हेरियंट जे एन वन असून आतापर्यंत कोरोनाच्या रुग्णांमध्ये सर्वात सामान्य लक्षणांमध्ये ताप, सर्दी, घसा खवखवणे, डोकेदुखी आणि सौम्य गॅस्ट्रोइन्टेस्टायनल लक्षणे यांचा समावेश आहे. लग्न हॉल, ट्रेन आणि बस यासारख्या गर्दीच्या ठिकाणी मास्क घालणे फायद्याचं ठरेल, कारण यामुळे कोविडसह अनेक वायुजन्य रोगांपासून संरक्षण होईल. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांना कोरोनाची नव्या व्हेरियंटची लागण झाल्याची माहिती आपल्यापर्यंत येत आहे. तर अशाच प्रकारच्या बातम्या बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.